नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन लंगोटे आपलं सर्व स्वागत करते. नैवेद्यामध्ये मी भजीने आणले होते, तर एका ताईंनी भजी देऊन गेलं. महाराजांना खूप भजी आवडते, मग ही गोष्ट मला माहीत नव्हती, पण भजी करायची इच्छा होती, पण वेळ नाही मिळालं. बेसन लाडू आणि भाजी, भात, चपाती, आमटी एवढं गेलते. रेग्युलर आपण जेवणाला जे करतो, पण सुकी भाजी पण आणायचं होतं म्हटलं त्यांनी. जरा मी पाणी सोडत असतो भाजीला, तर जे माने केले ते गोड मानून घ्या स्वामी, आणि काय चुकलं म्हटलं माफ करा. चला स्वामीचं सगळेजण दर्शन घ्या. आज बुधवार आरती दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद स्वामी. आपली पात्रता नसताना सुद्धा स्वामी देतात, त्यालाच म्हणतात स्वामींची लीला. खूप सायकल फास्ट चालवले आणि स्वामींनी बोलावून घेतलं, पण आरतीला उशीर झाला. स्वामी तुम्हीच बोलावून घ्या आणि तुम्हीच करून घ्या आरती म्हणून सांगितले, आणि स्वामींनी त्या पद्धतीने करून घेतलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद स्वामी. कालचा दिवस तर खूपच डेंजर गेलं. पनीरची भाजी करते, पंच्याऐंशी रुपयाचं आणलेलं आहे. पहिला धुवून घेतलेलं आहे मी, एवढ्यावर एवढं आलेलं आहे हे पंच्याऐंशी रुपयाचं एवढं.
ए ते दिलं का सरांना कागद? त्या कागद सरांना दिला का?
अय तेलात तळून घ्यायचं ना.
दिलं?
पापड तळलेली आहे मी, आणि आता हेच तेलात फ्राय करायचं का तळायचं, काय काय करायचं?
फ्राय, तेलात फ्राय करायचं, तळायचं तळायचं त्याला. हे स्वरूप हाताने घ्या, हाताने घे, माझा हात खराब आहे.
तळून. पप्पाचा हात खराब आहे बळा, आता तर आलेत कामावर ना. त्याला बापाला बघितलं ना, हाताने काही पाणी सुद्धा घेऊ वाटत नाही त्याला. म्हणजे मलाही त्रास देतोच, पण वडिलांना जास्त त्रास देतो. पाणी पाहिजे. आता तर थकून आले, तर त्यांना जाणीव सांगते मी, जाणीव निर्माण करते मी त्यांना. एवढे एवढे तुकडे केले, जरा पाणी गरम केलेली आहे. आणि ॲक्च्युली मला काल काय सुधारलं नव्हतं खरं सांगायचं म्हणजे. मला खूप खूप म्हणजे खूप आवड आहे हे करू का ते करू असं पाहुणे वगैरे आल्यावर. आणि आपलं स्वामी तर बाप आहेत आपले, आणि त्यांच्यासाठी काय करणार नाही असं होईल का. दुपारपर्यंत मी हे बेसन लाडू केले आणि ते वेळ माझं खाल्लं गेलं तिथलं. माझे कामं काय लवकर लवकर संपत नाही. आणि त्यानंतर ना मी स्वयंपाकाला लागले आणि मग फक्त काय केलं ते दुधी भोपळ्याची भाजी आणि आमटी.
लवकर लवकर फ्राय
तुम्ही करा ना भाजी, हँडवॉश करून या.
कर ना, फ्राय तू तू
अरे आणले मसाला आणले, प्युरी तयार करते, या ना या ना, मी चपाती लाटून घेते.
कर ना फ्राय लवकर. हा कर.
आणि मग काही सुधारलंच नाही. भाज्या महाग झालेत तर तर त्याचं काही नाही मला.
ते कट कर.
आता मग म्हणले तिथे भज्जी तर स्वामी दुसऱ्या मुलीकडनं खाल्ले कसं कसं, स्वामींना भज्जी पण आवडत आहे म्हणले, पण भज्जी तरी खाल्ले स्वामी दुसऱ्यांकडनं. पण माझा कालचा दिवस खूपच छान होता. तुम्हाला हे पनीरची भाजी करताना ना, आता पनीरची भाजी करते. काल मला ना पोचण्याचं तिथं टेन्शन होतं, वेळेवर पोचण्याचं, पण वेळेवर पोचू शकलेच नाही मग. मग आता मी घरात माझ्या टायमाला कधी पण गरम गरम करून देऊ शकते. तिथं मठात कसं त्या आरतीच्या टायमाला गेलं पाहिजे ना, त्या टायमाला. तर उशीर झाला, इतकं दम दम काढत दम काढत होते मठात पोचल्या पोचल्या. ते घामाचा चेहरा, दम येत होता, छाती खूप धडधडत होती, ते चेहरा सगळं शूटिंग काढण्यासारखं होतं. पण पोचले, माझ्या हातून आरती करून घेतले, हेच माझ्यासाठी खूप खूप पुण्याची गोष्ट आहे की तिथं जन्माचे पुण्य असतील आणि त्यामुळेच भेटलेलं आहे. खूपच बरं वाटलं. तो क्षण अविस्मरणीय होता. मला ना जेव्हा बैठकीला जात होते मी सद्गुरू समर्थ रामदासांच्या बैठकीला लग्नाच्या आधी, तेव्हा मला इच्छा होती की तिथे गादीवर बसावं, पण काय मला ना तेवढं तेवढं उपासना घडत नव्हतं. मला दोन टायमाची उपासना, घरातलेच कामं संपत नव्हते आणि तिथे बसण्यासाठी दोन टायमाची उपासना लागत होती गादीवर. आणि आता सुद्धा आता तर मोठी जबाबदारी मिळालेली आहे, आई बनलेली आहे, दोन दोन बाळांची जबाबदारी. तर आता तर कसं लग्नाच्या आधीच टाइम भेटत नव्हतं, तर आता सुद्धा माझ्या टायमानुसारच उपासना करते मी. तरी सुद्धा स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केलं. मला ना मे पासून मला आरती मिळावं अशी खूप इच्छा होती आणि ती इच्छा मला स्वामींनी आत्ता पूर्ण केलं. तर ओ आज तारीख किती आहे?
चार.
चार तारीख, म्हणजे तीन तारखेला. हा तीन तारखेला मिळालं, तीन तारीख बुधवारला मिळालं. गुरुवार होता आज, सर्वांना शुभ गुरुवार. पण जाऊ म्हटलं, जायला मिळालं नाही. आणि मी एक त्याचे एक व्हिडिओ बनवणार आहे. मग मी मुजरा चुकीच्या पद्धतीने करत होते कळलं मला. मी फक्त असं असं करत होते आणि दोन गुडघ्यावर बसून घरात करत होते मी, पण दोन गुडघ्यावर बसून शिस्तीत मुजरा करायचं, असे जमिनीवर हात ठेवायचं. म्हणून ते सगळे मी एक व्हिडिओ काढते मी, कसं उपासना करायचं आणि पूजा कसं करायचं, तर याचा एक मी व्हिडिओ बनवेनच.
तर स्वयंपाकाला खरंच उशीर झालेली आहे. ट्युशनमध्ये जाऊन त्यांचं पैकीच्या पैकी मला संपला.
हा.
हा, तेच मॅडमशी बोलत होते मॅथ्समध्ये, मॅथ्स एक्झाम.
कशात ग? काय का?
हा, शाळेत, अहो इथला ट्युशनमधलं क्लासमध्ये.
टाकला.
मग त्याचंच तेच करत बघत होते. ट्युशनमध्ये जाऊन भाजीपाला आणायला, मग सायकलच्या पुढची डिक्की लावायचं त्याच्यासाठी पण विचारलं गेलं. ते पाठीवर वज्ज होतं विनाकारण डिक्की समोर असलं ना आपल्याला आपल्याला मोकळं चाव चालवायला फास्ट बरं वाटतंय. आणि अजून एकदा मी स्वामीचे खूप खूप धन्यवाद मानते. स्वामींनी लायकी नसताना मला खूप मोठं दिलेलं आहे. स्वामी सगळ्यांवर खूप आशीर्वाद ठेवा आणि सगळ्यांना चांगली विद्याबुद्धी द्या. तुमचे नाव सतत मुखात ठेवा आणि कष्ट करणं करून खाण्याची बुद्धी द्या. तर आज ना घोंगडी शिवायला टाकलेले आहे मी. तर त्याने तीनशे म्हणले आणि एकीकडे दोनशे घेतात म्हणून म्हणलं तर त्याने म्हणले प्रत्येकाचं शिवण वेगवेगळं असतंय. घोंगडी आमचं आम्ही घोंगडीवरच त्याला काय म्हणतात रग रग टाईप असतं ना पाच साड्यांचं, गोदडी गोदडी गोधडी शिवले शिवायला टाकलेली आहे. तर अडीचशे म्हणले त्याने. तर ठीक आहे म्हणलं, आणि जर आवडलं तर अजून एक शिवून घेते म्हणले. मस्त गादीची पण गरज नाही आहे गोधडी असल्यावर ना. आधीचे लोक आणि इकडे मा सासरी तर गोधडीवरच झोपतात, त्यामुळे सवय लागलेली आहे. तर पण माझं लक्ष सगळं आज गुरुवार मठाकडेच लक्ष द्यायला नाही मिळालं, पण मठाकडेच लक्ष, अशी ओढ लागली पाहिजे, अशी वेड लागली पाहिजे. प्युरी करताना मी याच्यात कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, अद्रक आणि हे घालते, जिरा घालते, जिरे घालते आणि तिखट घालते, हळद आणि थोडंसं पाणी घालून सगळं प्युरी बनवते. आता हे पनीरचा मसाला आणलेला आहे, मस्तपैकी फ्राय होत आहे बघा, थोडंसं चिटकत आहे हे बघा. पण एक लाईक करत जावा व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ चांगली विद्या बुद्धी द्या, आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या, मला सुखी समाधानी आरोग्य संबंध चांगलं द्या, तुमच्या नावाचं ठेवा. एक स्वामींसाठी लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं घंटी क्लिक करा, जेणेकरून तुमच्या तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. श्री स्वामी समर्थ.